नमस्कार, मी गणेश सुरेश दुबे, श्री शिवस्वराज्य प्रतिष्ठानचा अध्यक्ष. आम्ही गेली नऊ वर्ष बालाजीनगर परिसरामध्ये तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करतो. यावर्षी आम्ही आता इथं शस्त्र प्रदर्शन भरवलेलं आहे. दादा, नुकताच छावा पिक्चर येऊन गेला आहे, त्यामुळं लोकांना जी जुनी शस्त्र वगैरे हे काही माहिती नाही आहेत, तर इथं आम्ही शस्त्र प्रदर्शनाद्वारे ती माहिती लोकांना देतो आहे. तर आता तुम्ही पाहता की आजच्या काळामध्ये डी जे लावणं, मिरवणुका काढणं हे कुठेतरी महाराजांना पटेल का, हा तुम्ही विचार घेतला पाहिजे, हे विचार केला पाहिजे. तर आता आम्ही मि मिरवणूक वगैरे या सगळ्या गोष्टी बंद केलेल्या आहेत. आम्ही मशाल आणायला वगैरे जात नाही, कारण की आता आम्ही गेली दोन वर्ष मशाल आणायला गेलो, आम्हाला तिथं जे आम्ही जे पाहिलं की मुलं गाडीवरती जोरजोरात येतात, गाड्यांचे स्टँड घासतात, तलवारी ज्या तलवारी पूर्वी युद्धामध्ये वापरल्या जायच्या ते मुलं किल्ल्यावर जाताना ते तलवारी रोडवरती घासतात. तर हे आमच्या मंडळातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना पटलेलं नाही. त्यावेळेसपासून आम्ही किल्ल्यावरती मशाल आणायला जाणे बंद केलं आहे. डिजिटल साऊंड लावून वेगवेगळं डान्स करणं हे कोणालाही पटत नाही आमच्या मंडळामध्ये, त्यामुळं आमच्याकडे मिरवणूक नसते. आम्ही दरवर्षी असे विविध उपक्रम करतो. इथं बरीच लोकं व्हिजिटला येतात शिवजयंतीच्या दिवशी आणि धान्य वगैरे ते दान देतात. ते जमा झालेलं धान्य आम्ही अंध अपंग आश्रमास दरवर्षी दान देत असतो. तर असा हा आपला कार्यक्रम आहे.
हे करण्यामागचा उद्देश काय आहे तुमचा?
हे करण्यामागचं एक नवीन पिढीने शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा आणि शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेले किंवा त्यांना हेवा वाटावा असा प्रकार शिवजयंती साजरा करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि आम्ही ह्याच्यापेक्षा अजून चांगला प्रयत्न करण्यास याच्यापेक्षा उत्तम प्रकारे साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही गेली नऊ वर्ष शिवजयंती साजरी करतो. या प्रभागात तुम्ही विचारलं तर आमच्या मंडळाचा फीडबॅक तुम्हाला कायम चांगलाच मिळेल, कारण की आजपर्यंत लोकांना त्रास होईल किंवा साऊंड वगैरे ह्या गोष्टी पूर्णतः बंद आहेत आमच्याकडं. ह्या गोष्टींचा आम्ही म्हणजे नकारच आहे थोडक्यात आमच्या मंडळात. आम्ही लोकांना असा हेवा वाटला पाहिजे की बाबा यांची शिवजयंती चांगली आणि शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेली मुलं आहेत तिथं. आमच्या मंडळामध्ये असं काय म्हणतो आपण त्याला वगैरे करणारे कोणी नाही आहेत, त्यामुळं हा कार्यक्रम दरवर्षी चांगल्या प्रकारे होतो.